नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी जिल्हा सोलापूर आवकालेली त्रेसष्ट क्विंटल किमान कमाल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड आवकाली सातशे एक क्विंटल किमान दर आहे ए दहा हजार रुपये कमाल दर आहे अकरा हजार आठशे पाच रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवकालेली एकवीसशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार कमाल दर आहे बारा हजार सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशी मावक आलेली तीन हजार क्विंटल किमान दर आहे नऊ हजार कमाल दर आहे अकरा हजार सातशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकशे ऐंशी रुपये